बाहुबली कुंभोज रोडची अत्यंत दुरावस्था झाली असून विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक नेत्यांनी सदर रस्ता दुरुस्त करण्याची आश्वासने दिली होती. काही नेत्यांच्या हस्ते सदर कामाचा शुभारंभ झाला होता. परिणामी निवडणूक झाली, शपथविधी झाला, तरीही अद्याप सदर रस्त्याचं काम कधी सुनार सुरू होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सदर रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची व बाहुबलीसाठी येणाऱ्या पर्यटकांची वाहतूक होत असल्यामुळं सध्या रस्ता दुरुस्त करणे ही शासनाची जबाबदारी असून त्यामध्ये लोकप्रतिनिधींनी वेळेत लक्ष घालणं गरजेचं आहे. परिणामी गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असणारा हा रस्ता निवडणुकीपूर्वी विद्यमान आमदार राहुल आवाडे यांनी उद्घाटन करून निवडणुकीनंतर सदर रस्ता तत्काळ सुरू करण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. परिणामी आता निवडणुका झाल्या, शपथविधी झाला, आता या रस्त्याचं काम कधी सुरू होणार याकडे बाहुबलीसह कुंभोज परिसरातील ग्रामस्थांचं लक्ष वेधलं असल्याचं चित्र दिसतंय. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.